पंचायत पोलादपूर प्रशासन ज्या पद्धतीने कामकाज करते, ज्या उदासीनतेतून आणि ज्या मानसिकतेतून काम करते, याच्याबद्दल आम्ही एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून उपोषण केलं होतं. जे आमरण उपोषण होतं ते जनतेच्या प्रश्नांसाठी, जनहितांच्या संबंधित आणि त्यांच्या प्रश्नांच्या निगडीत हा विषय होता. आजवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना जनतेच्या हितासाठी प्रश्न त्यांच्या हाताळत आलेली आहे, त्यांचा आव-, आवाज बुलंद करण्यासाठी सतत प्रयत्नशील राहते. आणि या वेळेसचं जे आंदोलन हे प्रशासनाविरोधामध्ये होतं. प्रशासन ज्या पद्धतीने कामकाज करते त्याच्यावरती लोकप्रतिनिधींचा अंकुश आहे की नाही या प्रकारची एक शंका आमच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. तरीसुद्धा यावेळेस, अं, धनंजय कोळेकर प्रभारी मुख्याधिकारी यांनी आम्हाला एका महिन्यामध्ये आजवरच्या सर्व निवेदनांवरती योग्य ती कार्यवाही आणि या कारवाई कार्यवाही करत असताना त्यामध्ये संबंधित जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई कर-, करू अशा प्रकारचे लेखी आश्वासन दिलेलं आहे. त्यावेळेस, अ, ते पत्र आमच्याकडे आमच्या पोलादपूर नगरपंचायतच्या नगराध्यक्षा दरेकर मॅडम, उपनगराध्यक्ष इंगवलेजी, बांधकाम सभापती सिद्धेशजी आणि, अ, प्रशासकीय अवसरमल आणि जाधव साहेब यांच्या उपस्थितीमध्ये पत्र माझ्यापर्यंत घेऊन आले आणि त्यांच्या या पत्राचा योग्य तो मान ठेवून आम्ही हे उपोषण मागे घेतोय. परंतु त्यांनी दिलेल्या एका महिन्याच्या कालावधीमध्ये जर योग्य ती कार्यवाही आणि झाली नाही तर नाईलाजास्तव या पुढचं होणारं आंदोलन या, यापेक्षाही उग्र असेल या स्थळी हे तुम्ही निश्चित सांगतोय. आणि जनसेवक बनून काम करावं, जनतेचा मालक बनू नये, जनतेचा सेवक म्हणून त्यांनी काम करावं, जनतेचा मालक बनण्याचा प्रयत्न करू नये. आणि अशी मानसिकता ज्या ज्या वेळेस तयार होईल त्या त्या वेळेस महाराष्ट्र, महाराष्ट्र नवनिर्माण सेना जनतेच्या हितासाठी निश्चितच रस्त्यावर उतरून योग्य ते न्याय निवडण्यासाठी प्रयत्न नक्की करेल.